सिंधुदुर्ग लाईव्ह या चॅनलच्या माध्यमातून एक अभिनव असा उपक्रम राबवला जातो, मिशन एस एस सी. या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील तज्ज्ञ जे शिक्षक आहेत, विविध विषयांचे तज्ज्ञ शिक्षक आहेत, या तज्ज्ञ शिक्षकांचं मार्गदर्शन संपूर्ण जिल्ह्याभरातील ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना व्हावा, त्याचा लाभ व्हावा आणि या सर्व प्रक्रियेपासून काही शैक्षणिक प्रक्रियेपासून दूर असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणावं या उद्देशाने सिंधुदुर्ग लाईव्ह या चॅनलने जो उपक्रम या ठिकाणी राबविलेला आहे किंवा सुरू केलेला आहे, समाजाप्रती आपली जे काही देणं लागतो हे लक्षात घेऊन सिंधुदुर्ग लाईव्हसारखा जो चॅनल हा उपक्रम राबवतो, या उपक्रमाला संपूर्ण जिल्हाभरातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व विद्यार्थ्यांनी, पालकांनी, शिक्षकांनी द्यावा अशी मी सर्वांना विनंती या ठिकाणी करतो.